Sillod तालुक्यातील होलीफेथ हायस्कूल भराडी इथं तालुकास्तरीय खो-खो या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये अंधारी प्रशालेतर्फे 17 आणि 14 या वयोगटातील मुलामुलींच्या खो-खो संघानं सहभाग घेतला होता.
मुलांच्या संघात दीपक मोहिते, आविष्कार तायडे तर मुलींच्या संघात मुस्कान पटेल आणि श्रावणी तायडे हे कर्णधार म्हणून होते. वरील चारही संघांनी अंतिम फेरीमध्ये स्थान मिळवत आपापल्या गटामध्ये उपविजेतेपद मिळवून शाळेला द्वितीय क्रमांकाचे चषक मिळवून दिले. वरील चारही संघांना क्रीडा प्रशिक्षक संतोष हावळे यांचे मार्गदर्शन लाभले, तर संघासोबत सांडू काटकर आणि विजया चापे यांचे योगदान लाभले. विजयी संघांनी अंधेरी प्रशालेस उपविजेतेपद मिळवून दिल्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक एकनाथ जाधव तसेच प्रशालेचे शिक्षक भाऊसाहेब गोराडे, अर्चना हिंगमिरे यांच्यासोबत सर्व शिक्षक वर्ग तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशवराव तायडे, गावच्या सरपंच नलुताई तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर सभासद आणि विद्यार्थ्यांचे पालक यांनीही अभिनंदन केले. Akbar Khan, MCN news, Andhari.